सांगलीतल्या तासगावात आजी माजी खासदारांमध्ये जोरदार खडाजंगी. तासगाव नगरपालिकेच्या नवीन वास्तू उद्घाटन प्रसंगी खासदार विशाल पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटलांमध्ये श्रेयवादावरून राडा. जालना विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीदरम्यान गोंधळ. विद्यमान काँग्रेस आमदार नेते कैलास गोरंट्याल आणि काँग्रेस नेते अब्दुल हाफिज यांच्या समर्थकांमध्ये राडा. दसरा मेळाव्याच्या तयारीसाठी ठाकरे गटाची पोलिसांसोबत बैठक. मेळाव्याच्या आयोजनाबद्दल पोलिसांना माहिती दिली. अनिल देसाई यांची माहिती. 2019च्या निवडणुकीनंतर विनोद अगरवाल यांना उद्धव ठाकरेंकडून राज्यमंत्रिपदाची ऑफर होती. आमदार परिणय फुकेंचा मोठा गौप्यस्फोट. गेलेल्यांसाठी परतीचे दर कापले असे ठाकरे म्हणतात, पण यांच्याकडे जातंय कोण? हेच शेळ्यांसारखे शेपटी हलवत काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे गेलेत, शिरसाटांची उद्धव ठाकरेंवर टीका. सुरुवातीच्या अडीच वर्षे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रिपद घेण्यासाठी भाजप तयार होता, पण तरीही ठाकरे राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत गेले. कार्यक्रमात संजय शिरसाट. अडीच वर्षात महाविकास आघाडीने सरकारने केलेली त्यांची कामे दाखवा, आम्ही 2 वर्षातील कामे दाखवतो. मुख्यमंत्र्यांचा आभार तर विधानसभेत पूर्ण बहुमतासह निवडून येऊ, शिंदेंना विश्वास. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेमध्ये बैठक, जागा वाटपाबद्दल चर्चा झाल्याची माहिती. राहुल गांधी पुढच्या आठवड्यात पुन्हा महाराष्ट्र दौऱ्यावरती, नांदेड आणि चिमूरमध्ये घेणार सभा. रश्मी शुक्लांना पोलीस महासंचालक पदावरनं हटवा, नाना पटोले यांचं निवडणूक आयोगाला स्मरणपत्र. शुक्लांची मुदतवाढ ही आगामी निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना फायदा पोहोचवणारी असल्याचं पटोलेंचं वक्तव्य.
पोलीस माझा न्यूजतर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूजतर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.